नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत चिंबोरीचं कालवण. तर चिंबोरीचं कालवण कसं करायचं, मस्त चमचमीत झणझणीत असं कालवण करायचं आहे. तर ते बघण्यासाठी ही रेसिपी नक्की पूर्ण बघा. तर चिंबोऱ्या साफ करून घेतलेल्या आहेत, मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर वळूया चिंबोरीचं कालवण, चिंबोरीचा निसोट, चिंबोरीचा कांजी, तुम्ही जे काही म्हणताय ते आज बनवूया. आणि चिंबोरी म्हटली आवडीचा तर विषय आहेच, पण खाणाऱ्यांचा खवय्यांचा तो जीव की प्राण. तर अशा ह्या भरलेल्या कवटांच्या चिंबोऱ्या आज आपण करूया. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. कालवण करण्यासाठी इथे मी 2 कांदे, मीडियम साईजचे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. लसणाच्या पाकळ्या 15-16 घेतलेल्या आहेत. 1 इंच होईल इतकं आलं, एक छोटा टोमॅटो कट करून, कोथिंबीर, थोडीशी मिऱ्याची पूड, 2 मिरच्या, हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. मग अशा प्रकारे हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, तेल घालून घेऊया. तर पातेलीमध्ये तेल घालून घेतलंय, साधारणतः एक मोठा चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे, कारण चिंबोरीमध्ये फॅटचं प्रमाण खूप कमी असतं. तर तेल तापल्यानंतर मी थोडंसं जिरं घालू शकते. जिरं फुलायला लागलेलं आहे, जिरं फुलायला लागलेलं आहे. आता तयार केलेलं वाटण आपण त्यामध्ये घालूया. आता हे वाटण आपण तेल सुटेसपर्यंत परतून घेऊया. तुम्ही बघू शकता आता मस्त तेल सुटलेलं आहे आणि कलर सुद्धा चेंज झालेला आहे. तर आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर इथे 2 चमचे आगरी पद्धतीचं लाल तिखट, 1 चमचा हळद, थोडंसं हिंग, आवडत नसेल तर स्किप केलं तरी सुद्धा चालेल. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाल्यांमधून सौम्य असा सुवास बाहेर पडेसपर्यंतच मसाले परतायचे आहेत. आणि आता यामध्ये जाईल गरम पाणी. पाणी गरम घातल्याने कमी तेलामध्ये देखील छान अशी तर्री येते. अजून थोडंसं पाणी घालते. पाणी घालताना गरमच घालायचं. व्यवस्थित मसाले पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया, कारण गॅस आता आपण हाय फ्लेमवर करणार आहोत, म्हणजे तळाला मसाले राहून ते करपू नयेत. आता तुम्ही बघू शकताय किती कमी तेल घातलं होतं आणि गरम पाणी घातल्याने मस्त तर्री आलेली आहे. आता या कालवणामध्ये आपण चिंबोऱ्या सोडूया.
हे त्यांचे शिंगरे, काही ठिकाणी यांना फांगडे देखील म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर आता या सगळ्या चिंबोऱ्या घातलेल्या आहेत. वाटणाचं भांडं होतं ते देखील धुवून ते पाणी देखील आपण यामध्ये घालूया. चवीपुरतं मीठ. तुम्ही बघू शकताय उकळी यायला लागलेली आहे. आता आपण झाकण देऊन चिंबोऱ्या 7 ते 8 मिनिटं शिजायला ठेवूया. ह्या ज्या शिंगऱ्या आहेत किंवा चिंबोरीचे जे पाय आहेत ते मिक्सरला आपण वाटून घेऊया आणि ते गाळणीने गाळून घेऊ आणि ते पाणी आपण कालवणात घालूया. 7-8 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. मस्त चिंबोऱ्या शिजलेल्या आहेत. आता ह्यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण 2 चमचे घालूया आणि जे चिंबोरीचे पाय होते त्यांचा हा जो रस काढलेला आहे तो सुद्धा घालूया. हा रस घातल्याने कालवण घट्ट होतं आणि चिंबोऱ्यांचे पाय खाताना ते छोटे छोटे असतात, ते वेस्ट जातात, कोण खायला कंटाळतात. आता गॅस मी हाय फ्लेमवर करते आणि यामध्ये थोडासा गरम मसाला देखील घालूया. तर मी ते 1 चमचा गरम मसाला घालते आणि कालवणाला मस्तपैकी एक उकळी घेऊया. गरम मसाला घालून झाल्यानंतर हाय फ्लेमवर गॅस केलेला आहे, एक उकळी काढून घेऊया. तर कालवणाला छान अशी उकळी आलेली आहे. आता हे आपलं चिंबोरीचं कालवण रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि मस्त भरलेल्या चिंबोऱ्यांचं कालवण रेडी. तुम्ही भातासोबत भाकरीसोबत खाऊ शकता आणि खूप साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि लाईक कमेंट शेअर करायला देखील विसरू नका. आता मी गॅस बंद करून घेते आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.